Happy birthday to you. Birthday आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा. बर्थडे आहे भावाचा.
आणि तो टाक युट्यूबला.
येस, मला बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जिओ हजारो साल. अरे वासाडे, मी काय बोलते, तुमचं काय चाललंय?
हॅपी बर्थडे डिअर दादा.
हा, नवरोबा बोलू, तुमचा नवरोबा ना आमचे. हा, काढून ठेवा पहिला. माहिती
तिकडे बसू आपण.
आणि ही सगळी अरेंजमेंट जी केलेली आहे ती कोण आलंय?
मग आपल्या इकडे बस.
ही सगळी अरेंजमेंट तुम्ही बघू शकता.
काय
हा बघा, आमच्या बारक्या पोराला हॅपी बर्थडे करतोय आजोबाला. हा, चौथूचे बाबू आहे आमच्या. ठीक आहे, छान.
हो, भरवा.
निर्वी, पप्पांना भरव.
अगं, भरव तू.
पप्पांना केक भरव.
दादू, भरव पटकन.
शायनिंगच मारतायत. नवीन ड्रेस घातलाय, शर्ट घातलंय.
थोडंसं चॉकलेट
हम्म.
या कोणी
भरवा.
म्हणून नाकात भरा. अरे वा, वा बेटा, वा.
अरे यार, तिने हे नाही लावला आज, मेकअप नाही केला. लेकिन
वा बेटा.
बोल तोंडाने हॅपी बर्थडे. जा बाबा. आणि सकाळी स्टेटस ठेवला, रात्री ठेवायचा तर.
थोडा थोडा थोडा
नाही.
आदल्या आदल्याच ह्याच्यात.
तोंड बघा, लगेच फोटो काढायला.
बर्थडेच्या अगोदरच.
ही बंधू प्रेम बघा किती आहे बाई. काय काय गो बाई.
Thank you.
पडा पडा पडा.
हे ते नका ना त्यातलं तोडू.
कोणा?
मी उचलायला बसले की.
मेरी करण अर्जुन आएंगे. करण आला, अर्जुन घरात.
त्यांची उचललंय.
हा बाय, मोहिते परिवारातला राजरत्न हिरा, हिरा कोहिनूरचा आलाय मॅचिंग करून शायनिंग मारत. ए बाबा, खाली बसा. माझा मोबाईल असा वर खाली होतोय. तो तो काढू फोटो.
हो बाय.
काय करायचं? अरे बाई, लक्ष्मण आला.
अरे लक्ष्मण नाही, एक मिनिट.
लक्ष्मण काय?
अरे, हेच घे.
दादा.
गेला, अर्जुन आला, अर्जुन आला माझा अर्जुन. ए बा अर्जुन.
त्या तोबा देऊ का असा?
बंधू भाव,
हे तो अन्नाचा मोबाईल.
आम्ही दोघी भाऊ. फायनली बायको ती बायकोच असते. बायकोनी छानपैकी नवऱ्यासाठी हा छानपैकी असा ड्रेस घेतलेला आणि पहिल्यांदा आवडला आणि एवढा परफेक्ट बसलाय ना भाई.
अरे ते उचल बापी.
काय अरे हसताय तर केक बघ कुठे लागला ना आता.
आज दाताला लागलाय.
तुम्ही आज व्हायरल.
हे तू.
ते नाही काय मणिपोत वाली येते नाही का ते घे आणि तिचे दात बघ काय काय असतं, सेम तसं दिसतोय दात तो. परत उद्या आता हसणारच नाही.
असं उलट झालं ना, असं असं भरावं लागतं.
मग इकडे ये.
काय तमाशा.
हा, तसं अरे थांबव त्या
हो, तुम्ही दात नका दाखवू. चाललंय काय आपलं वधूवरांचं.
खसका देऊ का?
तर भरवा ना मला. हा करा.
तुमच्या बायकोचं ना मी सांगते नंतर, थांबा जरा. थांब. अरे आज काय तो
मी काय डाव्या हातात मग राहिलं फक्त असं करायचं आहे बाबा, मी इथनं जवळ.
आलेली आहे. चला, हॅपी बर्थडे. काय बोलतो जितू भाऊ?
हे नाही आरू.
म्हणून टेन्शन का?
हे आमच्या आरूबाई ब्युटिशियन गर्ल.
हे जा तू, मी फोटो काढ.
मस्त. बा, हे शर्ट घेण्यामागचं ना एक कारण आहे बिहाइंड that. मी सांगते तुम्हाला कसा हा जुगाड झालाय तो.
ये, तो माझ्याकडे ये.
जुगाड हो गया. मस्त आहे का नाही चुरड्या? दोन दिवस झाले का नाही? सांगितलं का नाही?
सांगितलं आम्ही.
हा हो का रे, फिक्स झालं काय?
झालं. मग आम्ही सर्व उरकून आलो एकदा.
ए बघ.
हा बघा, भावी नवरदेव होणार आमचा. मोठा पोरगा आहे माझा, मोठा लेक आहे बघा.
जा आता तुम्ही.
ह्या पोराला पोरगी बघितली पण फायनल आहे बाई. आम्ही आता उरकणार याचं.
जानेवारी.
या वर्षी मला बँड वाजवणार.
हा, आम्ही तयारीतच आहे. पाच साड्या घ्यायच्यात मला, प्रत्येक ह्याला वेगवेगळ्या. मला वाटलं पाया पडतात का काय. कुक, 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 कुक. नाही आता कोण राहिलं? जाऊ या लवकर.
हो, आता मी तुम्हाला कसं भरू?
हा, तुम्ही भरू नका मला.
हा, मग भरू नका.
बाई, शर्ट तर लयच भारी. अगं बाई, एकदम मस्त वाट.